jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. खरडगाव येथे महाकुंभ तीर्थ दर्शन सोहळा आणि भक्तिभावाने पार पडला. या सोहळ्याला परिसरातील भाविकांनी हजेरी लावली आणि पवित्र तीर्थक्षेत्राचे दर्शन घेतले. या सोहळ्यात धार्मिक विधिवत पूजा करून मार्गदर्शन करण्यात आले. भाविकांनी पवित्र तीर्थक्षेत्राच्या पाण्याचे दर्शन घेऊन परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक आणि लहान मुलांनी या सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या पवित्र सोहळ्याचे आयोजन हे आमच्यासाठी अत्यंत भाग्याचे होते. भाविकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे हा सोहळा यशस्वी झाला असे मत आयोजक मल्हारी लवांडे यांनी व्यक्त केले. कलश दर्शन सोहळा या पवित्र सोहळ्यात सहभागी झाल्याने मन प्रसन्न झाले. या सोहळ्यामुळे आम्हाला आध्यात्मिक ऊर्जा मिळाली. मेघाताई चिंतामणी, दीपक रोहकले यांनी अनलॉकच्या माध्यमातून विविध योजनांची माहिती सांगितली. या सोहळ्यामुळे खरडगाव येथील धार्मिक वातावरण अधिक प्रसन्न झाले. खरडगाव येथे संपन्न झालेल्या महाकुंभ तीर्थदर्शन सोहळा एक यशस्वी आणि प्रेरणादायी कार्यक्रम ठरला. या सोहळ्यामध्ये भाविकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे आणि धार्मिक एकता वाढवली असल्याचे भाविकांनी सांगितले आहे. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुक्यातील युवक व युवतींच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने विविध उपक्रम राबवले जात आहेत. मागील 3 वर्षापासून मुलींना क्रिकेट करता संधी मिळावी याकरिता एकविरा फाउंडेशनच्या वतीने महिला क्रिकेट स्पर्धेचे आयोजन सुरू असून याचा लौकिक आता राज्य पातळीवर झाला आहे. महिला व मुलींकरता हे एकविरा हे मोठे क्रीडा व्यासपीठ ठरले असल्याचं गौरव उद्गार माननीय आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी काढले असून 3200 खेळाडूंच्या उपस्थितीमध्ये महिला क्रिकेट व रस्सीखेचचा थरार सुरू झाला आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी आज शेवगावमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने शेवगाव शहर बंदचे आवाहन करण्यात आले होते. यावेळी शेवगाव शहरातील व्यापाऱ्यांनी या शेवगाव बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन शेवगाव शहर 100% बंद ठेवण्यात आलं. यावेळी विविध मराठा संघटनांनी या बंदमध्ये सहभाग नोंदविला. तर यावेळी कार्यकर्त्यांनी शेवगाव शहरामध्ये फिरून शेवगाव बंदचे आवाहन केले.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ व मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी तसेच मुख्य सूत्रधाराला सह आरोपी करावे या मागणीसाठी शेवगाव बंदला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संतोष देशमुख यांच्या हत्येची क्रूर फोटो समाज माध्यमांवर व्हायरल होताच संतापाची लाट उसळली. नागरिकांनी स्वतःहून व्यवहार बंद ठेवत 100% बंद पाळला. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकाने, बाजारपेठ दिवसभर बंद राहिल्या. बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शांततेत पार पडलेल्या या बंदानंतर नागरिकांनी मारेकऱ्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी ही प्रशासनाकडे केली आहे. शिर्डीच्या साईबाबांच्या चरणी अनेक भक्त लीन होत असतात व आज रॉयल चॅलेंजर बँगलोर IPL संघाचा खेळाडू रजत शर्मा यांनी शिर्डीत येऊन श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले आहे. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांचा सत्कारही करण्यात आला आहे. यावेळी त्यांच्या चाहत्या वर्गाने मोठी गर्दी केली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या क्रूर हत्येचे फोटो आणि व्हिडिओ कॉल सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आज जामखेड शहरात कडकडीत बंद पाळून या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी तालुक्यातील सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते नागरिकांनी एकत्र येत तहसील कार्यालयासमोर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींच्या प्रतिमेचे दहन करून निषेध व्यक्त करण्यात आलाय. या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे निवेदन यावेळी तहसीलदार गणेश माळी यांच्याकडे देण्यात आले आहे. यावेळी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी शहरात चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी तालुक्यातील सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते व नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लवकरात लवकर या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि जर या आरोपींना फाशी झाली नाही आणि ह्यातले जे मुख्य सूत्रधार यांना जर या गुन्ह्यात घेतलं नाही तर जामखेड तालुक्याच्या वतीने हा लढा, आंदोलनाचा लढा या ठिकाणी संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी कायम राहील, एवढे या ठिकाणी जामखेड तालुक्याच्या वतीने बोलतो आणि थांबतो.
संतोष भैया देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्या निषेधार्थ आज जामखेडमध्ये कडेकोटपणे त्या निषेधार्थ बंद केलेला आहे. खरं तर ह्या क्रूरपणे हत्यामागं जी जी मास्टरमाइंड असतील त्यांना देखील याच्यामध्ये आरोपी म्हणून करावं. तसंच जे बदलापूरची जी घटना झाली त्या आरोपींना जे एन्काउंटर केला त्याच पद्धतीने ह्या आरोपीचा पण एन्काउंटर करण्याची मागणी आम्ही जामखेड ग्रामस्थांच्या वतीने करत आहोत. तसेच या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि थांबतो.
समाज हा नेहमी आपण जे 90% लोक चांगले असतो, चांगले विचारांचे लोक असतो म्हणून समाज चाललेला असतो. हे 5-10% जे समाजात कुप्रवृत्तीच्या व्यक्ती आहेत त्या सर्वांना आपण वेळोवेळी एकत्र येऊन दाबणं आवश्यक असतं. चुकीची कामं आहेत त्यांची समाजामध्ये झाली नाही पाहिजे, कायद्याचं राज्य राहिलं पाहिजे का सुरक्षित राज्य राहिलं पाहिजे. यामध्ये सांगितलं अनुराजांनी की फुले शाहू आंबेडकरांचे विचार इथं राहिले पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचं योगदान या ठिकाणी सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. ते अगदी कुटुंबियातल्या व्यक्तीने जरी चुकीची कृती केली तर त्यांनी कधीही त्याचं समर्थन केलं नाही, किंबहुना त्याला जास्त इतर व्यक्तीला जी शिक्षा दिली असती त्यापेक्षा जवळची व्यक्ती होता म्हणून त्यापेक्षा कठोर शिक्षा दिली. तर अशा प्रकारे आपण सर्वांनी प्रशासनाने, पदाधिकाऱ्यांनी वागणं अपेक्षित आहे. आम्ही पोलीस प्रशासन सदैव या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिक, सर्व पदाधिकारी यांच्या सोबत आहोत. भविष्यात देखील आम्ही चांगलं काम करू अशी आपल्याला या निमित्ताने मी ग्वाही देतो. आणि मी पुन्हा एकदा संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. त्यांच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहात, तर आम्ही प्रशासन म्हणून सुद्धा तुमच्या सोबत आहोत. लवकरात लवकर ती केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावी आणि कठोरात कठोर त्यांना शिक्षा व्हावी, त्या शिक्षेची लवकर अंमलबजावणी व्हावी अशी आमची देखील भावना आहे.
जादा परताव्याच्या आमिषाने वेगवेगळ्या कंपन्यांच्या नावाखाली गंडा घालणाऱ्या संदीप थोरात व त्याच्या टोळीचा क्लासिक ब्रिज या कंपनीतील घोटाळा बाहेर आला असतानाच आता त्या कंपनीच्या नंतर त्याने Minimax financial adviser private limited ही कंपनी स्थापन केली होती. याच मिनीमॅक्स कंपनीच्या सुपर येथील कार्यालयातून त्याने पारनेर सुपा शिरूर परिसरातील शेकडो गुंतवणूकदारांना गंडवले. त्यात काही उद्योजक जसे आहेत तसे काही पत्रकार देखील. क्लासिक ब्रिजमधील गुंतवणूकदारांनी गुन्हा दाखल केल्यानंतर संदीप थोरात याला बेड्या ठोकल्याचे समजताच सुपा येथील गुंतवणूकदारांनी थेट पोलीस अधीक्षकांचे कार्यालय गाठले. त्यांच्या तक्रारीचे खातरजमा झाल्यानंतर अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी सुपा पोलिसांना संदीप थोरात व त्यांच्या टोळीविरोधात गुन्हा दाखल करण्याची परवानगी दिली. अबू आझमी यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करून आमदारकी रद्द करण्याची व आमदार महेश लांडगे यांना Z+ सुरक्षा देण्याची प्रमुख मागणी शिवबा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अनिल शेटे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. शिवबा संघटनेच्या वतीने मुंबई येथे विधान भवन समोर जोरदार निदर्शने करण्यात आली. मागणीचे निवेदन मुख्यमंत्री कार्यालयाला देण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देत अबू आझमी यांची आमदारकी कायमस्वरूपी रद्द करण्यात यावी तसेच देशद्रोहाचा खटला दाखल करावा, हिंदुत्ववादी भूमिका मांडणाऱ्या आमदार महेश दादा लांडगे यांना Z+ सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या 3 बोटी, 115 ब्रास वाळू तसेच वाळू उपसा करण्याचे साहित्य असा एकूण 1.5 कोटींचा मुद्देमाल जप्त करून नष्ट केल्याची कारवाई कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी येथे महसूल व तालुका पोलिसांनी बुधवारी दुपारी केली आहे. कोपरगाव तालुक्यात गोदावरी नदीपात्रातून बेसुमार वाळू उपसा होत असल्याचा अनेक तक्रारी होत्या आणि या तक्रारींच्या अनुषंगाने प्रांताधिकारी माणिकराव आहेर, तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार हेमंत पाटील, प्रफुल्लित सातपुते, जिल्हा खनिज कर्म निरीक्षक अशोक कुलथे, तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कोळी यांच्यासह महसूल विभाग व पोलीस कर्मचाऱ्यांनी बुधवारी दुपारी तालुक्यातील मायगाव देवी येथे आपला मोर्चा वळविला.
jilhyachi khabarbat इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.